वस्तू आहे हे ऑर्गनायझर. तर आपल्याला घरामध्ये कुठलीही वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी ऑर्गनायझरचा वापर करावाच लागतो. सो इथे कबर्डमध्ये मी हे ऑर्गनायझर वापरले. तुम्ही किचनमध्ये देखील किचन ट्रॉलीमध्ये मस्तपैकी छानपैकी हे ऑर्गनायझरचा उपयोग करून तुमचं किचन सजवू शकता. मी हे ऑर्गनायझर कबर्डमध्ये वापरले. हे प्लास्टिकचे आहेत आणि इझी टू यूज आहेत, खूप लाईट वेट आहेत आणि याची किंमत पण खूप अफोर्डेबल आहे. आयकियाची एक खूप छान गोष्ट आहे म्हणजे हे जे लेबल असतं ना हे इझिली निघून जातं आणि कुठे ना त्याचा चिकटपणा अजिबात नसतो. 19 रुपीज आणि 29 रुपीज अशी ह्याची किंमत आहे आणि ह्या किमतीला हे परफेक्ट असं ऑर्गनायझर आहे. तर आता सेकंड गोष्ट आहे ती आपण बघून घेऊया. सेकंड गोष्टीसाठी बऱ्याच वेळा आपल्याला किचनमध्ये जेव्हा काम करतो आपण क्लिनिंग हे खूप महत्त्वाचं असतं. ज्या ज्या वेळेस आपण जेवण बनवतो त्याच्यानंतर आपल्याला क्लिनिंग करणं खूप गरजेचं असतं. तर क्लिनिंग करताना आपण बऱ्याच वेळा काय करतो की पाणी डायरेक्ट ओततो, पण त्याने बर्नर खराब होऊ शकतात. तर मी यूज करते ती अशी एक स्प्रे बॉटल यूज करते. ह्याच्यामध्ये मी DIY liquid बनवलेलं आहे, जे आपलं विनेगर आहे आणि आपलं जे लिक्विड असतं ते यूज करून मी बनवलेलं आहे. ही बॉटल मी आयकियामधनं घेतलेली आहे. दिसायला खूप छान अशी बॉटल आहे ही. मला शेप खूप आवडला म्हणून मी घेतली आणि ही 69 रुपीजची आहे. ह्याची क्वालिटी खरंच खूप वेगळी आहे. ह्याच्यामध्ये मी लिक्विड भरलं आहे, पण तुम्ही काही करून ह्याच्यामध्ये दुसरं काही यूज करून ही बॉटल यूज करू शकता. तिसरा प्रोडक्ट आहे जे हे मॅट आहे आणि या मॅटचा खरंच आपल्याला किचनमध्ये भरपूर उपयोग होणारा असतो, कारण याने आपलं काम वाढणारं नाही आहे तर काम कमी होणार आहे. जी काही 5 मिनटं आपल्याला जास्तीची किचनमध्ये काम करावी लागतात ती ह्याने नक्कीच कमी होऊ शकतात. कारण बऱ्याच वेळा आपण किचनमध्ये भांडी घासतो आणि भांडी जेव्हा आपण ओली एखाद्या टबमध्ये ठेवतो तर त्याच्यामधनं पाणी खाली गळतं आणि प्लॅटफॉर्म परत आपला ओला होतो. पण जर तुम्ही अशा प्रकारे जसं मी इथे तुम्हाला दाखवते या मॅटवर जर ती सुकत घातलीत ना तर खाली कुठलाही प्लॅटफॉर्म तुमचा ओला होणार नाही. फक्त हे मॅट ओलं होतं ते देखील अगदी 10 मिनिटात इझिली ड्राय होऊन जातं. तर अशा प्रकारे हे जे प्रॉडक्ट्स आहे ना हे खरंच खूप युजफुल आहे आणि याची किंमत पण देखील मला 119 रुपीजला मिळालेलं आहे. तर हे बेस्ट प्रोडक्ट असेल. चौथं प्रोडक्ट आहे हे ग्लास कंटेनर आणि हे ग्लास कंटेनर फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी खरंच खूप छान उपयोगाचे आहेत. हे मायक्रोवेव्ह सेफ देखील आहे. तुम्ही त्याच्यामध्ये देखील लीड काढून तुम्ही हे यूज करू शकता आणि शेप पण तुम्ही बघाल तर खरंच खूप तुम्ही बघूनच प्रेमात पडाल. मला बघूनच खूप आवडलं. आणि भाज्या स्टोअर करण्यासाठी आपण नेहमी स्टील किंवा काचेचे कंटेनर वापरले तर खरंच ते खूप छान असतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे सगळं जे काही उरलेलं थोडंफार सामान असतं ज्याची शेल्फ लाईफ तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही स्टील आणि काचेचे कंटेनर नक्की यूज करा. सो आपला नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपल्याला किचनमध्ये सर्वात महत्त्वाचा जी गोष्ट लागते ते आहे आपला चॉपिंग बोर्ड. बऱ्याच वेळा आपण प्लास्टिकचे किंवा लाकडाचे चॉपिंग बोर्ड वापरतो, पण बऱ्याच वेळा आपण त्याच्यावर चॉपिंग करताना त्याच्यावर स्क्रॅचेस येतात आणि तो चॉपिंग बोर्ड आपला लवकर खराब होतो. तर ह्या ज्या सिलिकॉन मॅट आहेत ज्या मला आयकियामधनं मिळालेल्या आहेत आणि या हार्डली 149 रुपीजला मला दोनचा सेट मिळाला आहे. या फ्लेक्झिबल आहेत, इझी टू यूज आहेत आणि याच्यावर तुम्ही चॉपिंग केलात तुमच्या इझिली तुमच्या बोर्डवर तुम्ही याला पसरवायचं आहे, जसं आहे तसं ठेवायचं आहे आणि मग तुम्ही याच्यावर काही म्हणजे भाजी कापू शकता किंवा काही तुम्हाला भाज्या सोलायच्या आहेत किंवा कुठलं काही आहे ते तुम्ही इझिली तुमचं जे काही चॉपिंगचं काम आहे त्याच्यावर करू शकता. म्हणजे तुमचा जो खालचा चॉपिंग बोर्ड आहे तो अजिबात खराब होत नाही आणि हे जे जे काही स्क्रॅचेस येतात ते सगळे चॉपिंग बोर्डवर येतात. मी माझ्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये जेव्हा मला काही करायचं असतं काम तेव्हा मी ह्या चॉपिंग बोर्डचा यूज करते. आता नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपला, हे आहे सलाड स्पिनर आणि हे किचनसाठी बेस्ट आहे. मी सगळेच प्रोडक्ट तुम्हाला जे दाखवते हे अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत आणि खरंच आपल्या किचनमध्ये आपला बराचसा वेळ वाचवणारे आहेत. हे सलाड स्पिनर आहे, हे 3 पार्टमध्ये येतं. एक झाकण आहे, एक आतमध्ये ट्रे आहे आणि त्याच्या खाली अजून एक ट्रे आहे. तर ह्याचा तिघांचा उपयोग आपण इंडिव्हिज्युअल देखील करू शकतो. तुम्ही बघू शकता खालच्या बास्केटचा उपयोग मी इथे भाजी साफ करण्यासाठी म्हणजे त्याच्यात पाणी भरून भाजी मी बुडवून ठेवली आहे आणि छानपैकी भाज्या धुवून घेतल्यात. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये जस्ट साधी भाजी तुम्हाला जी धुवून ठेवली आहे ती ह्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि हार्डली 1-2 सेकंद तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामधलं जे काही पाणी म्हणजे एक्सेस पाणी जे काही असेल ते इझिली खाली राहतं आणि ड्राय व्हेजिटेबल वरती राहते, म्हणजे भाज्या इझिली सुकून जातात. म्हणजे तुम्ही अशी तयारी करून ठेवलेली असेल ना तर सकाळच्या घाईच्या वेळेस पण तुमची गडबड होणार नाही. भाज्या धुतलेल्या असतील की पटकन आपण फ्रीजमधनं काढल्या आणि वापरायला घेऊ शकतो, त्याच्यामुळे किचनमधला आपला बराचसा वेळ वाचणारा असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे हे कॉफी बीटर. तर हे खरंच खूप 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 असं छान प्रोडक्ट आहे आणि खूपच कमी रेंजमध्ये मला हे मिळालेलं आहे. हे 99 रुपीजला मिळालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 सेल टाकायचे असतात. तिथे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे प्लस आणि मायनसचं चिन्ह कसं सेलचं टाकायचं आहे ते टाकून तुम्ही हे यूज करू शकता. कोल्ड कॉफी खायची इच्छा झाली, खायची म्हणण्यापेक्षा प्यायची इच्छा झाली तर कधीही घरात जर हे असेल ना तर इझिली आपण कॅफेसारखी कॉफी नक्कीच आपण घरी बनवू शकतो आणि त्याचा आनंद आपल्या फॅमिलीसोबत देखील घेऊ शकतो. हा मग देखील आहे कॉफी मग, हा पण मी आयकियामधनं घेतला. ह्याची कॉस्ट मला थोडीशी जास्त वाटली पण बघून खूपच प्रेमात पडण्यासारखा होता हा मग, कारण आयकियाच्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत ना या बघूनच त्या प्रेमात टाकणाऱ्या आहेत. काही काही गोष्टींचे कलर कुठेही डार्क कलर वापरलेले नाही आहेत. इंटेरियरपासून म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला वापरायच्या आहेत आपल्या वॉर्ड्रोबमध्ये असो, बेडरूममध्ये असो, किचनमध्ये असो, टॉयलेटमध्ये असो, सगळ्यांचे कलर त्यांनी खूपच एकदम लाईट कलर आणि एकदम खूपच सॉफ्ट असं सगळं दाखवलेलं आहे प्रेझेंटेशन तिथे. तर तुम्हाला बघूनच तुम्ही एकदा आयकियाची व्हिजिट केली तर नक्की तुम्हाला कळेल. आणि हे जे काही सगळे प्रोडक्ट्स आहेत ते मी एकदम असे परचेस नाही केलेले आहेत. प्रत्येक वेळेस कधी जाऊन, कधी येऊन, कधी सेलमध्ये असं मी परचेस केलेलं आहे. नेक्स्ट ही प्रोडक्ट आहे, हा आहे आपला रॅक ज्याच्यामध्ये आपल्याला भांडी ठेवून सुकत घालायची असतात. आणि तुम्ही बघू शकता हा थोडा कॉस्टने जास्त आहे, 329 रुपीजला हा मला मिळालेला. बाकीचे सगळे प्रोडक्ट्स मी ऑलमोस्ट सेलमधनं पिक केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची कॉस्टिंग कमी आहे. तर ह्याचा बेनिफिट असा आहे की तुम्ही इंडिव्हिज्युअल त्यांनी रॅक दिलेले आहेत, तिथे तुम्ही साईडला तुमच्या प्लेट्स उभ्या करून ठेवू शकता, तुम्ही स्पून कसे तिथे साईडला ठेवू शकता, ग्लास कसे ठेवू शकतात. त्याच्यामुळे पाणी पटकन नितळून जातं खाली आणि तुमच्या ज्या प्लेट्स आहेत, भांडे आहेत ते इझिली ड्राय होऊन जातात. म्हणजे 10 मिनिटात तुमचं बाकीचं आवरेपर्यंत तुमच्या सगळी भांडी पटकन ड्राय होऊन जातात. त्याच्यानंतरची जी गोष्ट आहे ती तुम्ही याला काय म्हणू शकता, हे एक हँगिंगचं प्रोडक्ट आहे आणि हे हार्डली 40 रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण बरेच होते. कलर ऑप्शनचा जर तुम्ही विचार केला तर ह्याच्यामध्ये ते 50 रुपीजला होते आणि व्हाईट कलरचे हे 40 रुपीजला होते. पण माझ्या किचनमध्ये ट्रॉली नसल्यामुळे मला प्रश्न पडतो की मी हे सगळं अरेंज कुठे करून ठेवं. तर ह्यासाठी हा प्रोडक्ट मला खूपच बेस्ट वाटला आणि तुम्ही बघू शकता मी असे 3 घेतलेले आहेत आणि तिन्हीमध्ये मी सगळं वेगवेगळं सेग्रिगेट करून ठेवलं आहे. नाईफ एका साईडला ठेवले आहेत, स्पॅच्युला एका साईडला ठेवले आहेत आणि मी माझं जिथे हे स्टँड आहे, जी मांडणी आहे, त्याच्या ज्या रॉड असतात त्याच्यावरती मी हे अडकवून ठेवले आहेत आणि हे इझिली तिथे छानपैकी राहतात आणि कुठेही अडकत नाही आणि इझी टू यूज आहेत, मूव्ह पण होतात, कुठे अडकत नाहीत अजिबात. त्याच्यामुळे काही याचा त्रास नाही एका साईडला आणि दिसायला देखील व्हाईट कलर खूप छान असा वाटतो. त्याच्यानंतर आहे हे स्पॅच्युला. बऱ्याच वेळा आपण घरात नॉनस्टिकमध्ये नॉनस्टिकचे कुकवेअर वापरत असतो, त्याच्यावरती आपण आपले स्पून वापरल्यानंतर स्क्रॅचेस येण्याचे चान्सेस असतात आणि त्याचं कोटिंग लवकर निघतं. तर अशा वेळेस मी हे स्पॅच्युला इथून घेतलेत. हे मला 19 रुपीजला मिळालेलं आहे स्पॅच्युला. ह्याच्या आधी पण मी आयकियामधनं नॉन सेलमध्ये घेतलेलं तेव्हा मला 99 रुपीजला मिळालेले, पण सेलमध्ये हे मला 99 रुपीजला मिळालेले म्हणून मग मी त्याचा वापर केला आणि 99चे होते म्हणून मी 3-4 स्पॅच्युला घेऊन ठेवले, कारण मला बऱ्याच वेळा चॉकलेटसाठी यूज होतो त्याचा, म्हणून मग मी स्वस्त मिळाले म्हणून मी घेऊन ठेवले आणि ते खरंच यूजफुल आहेत आपल्या किचनमध्ये. आपला नेक्स्ट प्रोडक्ट आहे जो आपले हे हँगिंग हुक्स आहेत. हे तुम्ही किचनमध्ये देखील यूज करू शकता किंवा जसं मी यूज केलं आहे तसं, किंवा मग तुम्ही तुमच्या कबर्डमध्ये काही बेल्ट हँग करायला किंवा एखादी बॅग हँग करायला देखील आपण यूज करू शकतो. हे 6चा सेट मला 29 रुपीजला मिळालेला. हा देखील ऑफरमध्ये होता. तुम्ही बघू शकता मी इथे तुम्हाला दाखवलं मी कशाप्रकारे हँग केलं आहे ते.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे जे आहे प्रोडक्ट तो 18 पीसेसचा सेट आहे, ज्याच्यामध्ये 6 6 6, 6 फोक आहेत, 6 स्पून आहेत आणि 6 नाईफ आहेत. अशा प्रकारे हा मिळालेला आहे आपल्याला. आणि हा लहान मुलांसाठीचा आहे, पण याचे कलर ऑप्शन आणि त्याचं लुकच एवढा छान होता की तो बघूनच घ्यावासा वाटला आणि खरंच खूप छान होता. ह्याच्याबरोबर 6 मगचा सेट आहे, 6 प्लेटचा सेट आहे, 6 ग्लासचा सेट आहे. असे बरेचसे सेटमध्ये ऑप्शन होते ह्या सगळ्याचा, पण मी ते प्लेट्स वगैरे घेतले नाहीत, पण स्पून मला खूप आवडले म्हणून मग हा स्पून घेतलेत आणि ते आवर्जून मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. सो ह्याच्यानंतरचा बेस्ट प्रोडक्ट आहे माझ्यासाठी हा किचनसाठीचा. तर हा आहे 6 सेट पीसेसचा ग्लासचा सेट. छान छोटेसे असे ग्लास आहेत, जास्त मोठे देखील नाही आहेत, जास्त छोटे देखील नाही आहेत, पण पाणी आणि ज्युसेससाठी बेस्ट आहे हा. तर तुम्ही बघू शकता ह्यांचं पॅकिंग देखील तितकंच छान प्रकारे ह्यांनी केलेलं आहे. एकात एक ग्लास राहून कुठे क्रॅक जाऊ नये म्हणून त्यांनी आतमध्ये ऑलरेडी एक इनर आतमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण आपले ते ग्लास ठेवून त्यांनी पॅक केलेले आहेत. सो असा हा सेट किती छान दिसतोय बघा. आणि ह्याच्यानंतरचा एक सर्वात शेवटचा जो प्रॉडक्ट आहे, जो हे मी डिशवॉशर ठेवलेला आहे, ते पण हे जे प्रॉडक्ट आहे हे देखील ग्लासचं प्रॉडक्ट आहे. आणि ग्लास मोस्ट ऑफ बऱ्याचशा जे त्यांचे आयटम्स आहेत ते ग्लासमध्ये आहेत, पण ग्लासमध्ये शेवटी खूप छान छान व्हरायटी त्यांच्याकडे दिसून येते तिथे. तर हा देखील मला आवडला म्हणून मी हा पीस चूज केला माझ्या किचनसाठी. सो असं होतं, मी जे काही होतं ते आज सगळे प्रोडक्ट्स मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं आज दाखवलेत. तुम्हाला ते कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्याकडनं ज्या ज्या व्हिडिओ जे जे प्रोडक्ट्स असतील व्हिडिओमध्ये मी दाखवले, ज्यांची ज्यांची लिंक अवेलेबल असेल त्यांची मी लिंक तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि ह्याच्या आधी मी आयकियाच्या स्टोअरचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर तो देखील तुम्ही जाऊन बघू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्याकडे असणारे अजून आयकिया प्रोडक्ट तुम्हाला काही बघायचे असतील किंवा त्याचा रिव्ह्यू हवा असेल तर ते देखील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच भेटू माझ्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय आणि टेक केअर.